नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवर. तर आपला मागेच मी प्लॅन रिव्ह्यू केला होता की कुठला बिझनेस करायचा. तर आमचा गोट फार्म जो आहे, बऱ्याच जणांची कमेंट आलेली आहेत की तुम्ही गोट फार्म आणि गाय दोन्ही पण करा. कोणी कोणी मला फक्त गोट फार्म ॲडवाईस केलेला आहे आणि बऱ्याच जणांची कमेंट आहे की तुम्ही गोट फार्म आणि शेळी म्हणजे शेळी नाही तर कोंबड्यांचा जो व्यवसाय तो चालू करा. तर ते मी तुम्हाला प्रत्येक कमेंट ज्यांनी ज्यांनी केली आहे त्यांची नावं मी स्पेशल एक व्हिडिओ घेऊन मी तो व्हिडिओ सगळ्यांचा thank you करणार आहे नावं घेऊन पण. कारण कुठून कुठून तुम्ही व्हिडिओ बघतायत ना, तर सगळ्यात अगोदर मला कमेंटमध्ये सांगत जा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात आणि कमेंटमध्ये मला ते सांगायला अजिबात विसरू नका. तर आपल्या मोठ्या कोंबड्यांचा लास्ट व्हिडिओ आपण बघितलेला आहे, तर यानंतर हे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळणार नाही आहे. तर मोठी पोल्ट्री जी आहे ती साफ केलेली आहे, स्वच्छ करून चुना वगैरे मारून झालेला आहे, यातलं खतबीत भरून झालेलं आहे. खत भरल्यानंतर याच्यातल्या गोण्यासुद्धा आपण खताच्या साईडला ठेवलेल्या आहेत. पाहुण्यांची जी आहे खत भ घेऊन जाण्याची ऑर्डर देखील आलेली आहे. पाहुणेच आहे ते, माझे मामाच खत इथे घेऊन जाणार आहेत आणि पोल्ट्री पूर्ण धुवून काढलेली आहे. धुतल्यानंतर नंतर हा जो चुना मारलेला आहे आणि कारण चुना जंतू वगैरे सगळे मरून जातील, तर अशा पद्धतीने सगळं काम हे व्यवस्थित झालेलं आहे. आता भांडे वगैरे सगळे पुसून घेतलेले आहे आणि चांगल्या पद्धतीने काम जे आहे तर ते चालू आहे. इथे मुरुम आणलेला होता, तर मला वाटतं की पाच सहा टेलरचा मुरुम आहे, तर तो इथे पूर्ण गोट फार्मिंगचा जो सेट बनलेला आहे त्याच्यामध्ये आपण पूर्ण दाबून दिलेला आहे. अजून काही मुरुम आणण्याचा बाकी आहे आणि ज्या क गोण्या आहेत तर या इथे अशा पद्धतीने टाचून कागदाने इथे झाकून ठेवलेल्या आहेत, कारण माझ्या मामालाच खत न्यायचं आहे आणि त्यांची इन्स्ट्रक्शन आहे की का ओलं वगैरे ओलं वगैरे होऊ देऊ नका, तर ते पण इथे मी इथे काळजी घेणार आहे. तर मामा खूप लांब राहत नाही, इथे जवळच आहे, चार पाच किलोमीटरच्या अंतरावर वाकडीला राहतो आणि तो इथे येऊन घेऊन जाईल. त्याला गरज आहे लगेचच खताची, तर तो घेऊन जाईल. तसा मी त्याला फोन करून घेतलेला होता. असंच आमचं एका लग्नात बोलणं झालं होतं की खताचं काय करणार आहे, तर मग म्हटलं तुला पाहिजे असेल तर घेऊन जा, असं ठरवून मी त्यांना घेऊन जायला त्यांना फोन केला आणि ते हो म्हटले. तशा पद्धतीने टाचून ठेवलेल्या आहेत गोण्या. तर बघा किती सुंदर दिसत आहे पोल्ट्री, पण आपल्या कोंबड्या मात्र गेलेल्या आहेत. पण नवीन लॉट आपला नक्की लवकरच येणार आहे. नवीन छोट्या पिल्लांचा लॉट आपण लवकर ऑर्डर करणार आहोत. प्लस आपला गोट फार्म देखील इथे चालू आहे आणि आपण दोन्हीही काम खूप जोमाने इथे करणार आहोत. खूप जणांचा प्रश्न होता की म्हणजे कमेंट आपले व्ह्युअर्स तर सोडून द्या, पण बाहेरचे जे अंड्याचे गिराईक आहे ते माझे अचानक बंद झाले आहे. त्यांचा मला प्रश्न असा असतो की तुम्हाला कोंबड्या परवडल्या नाही आहे त्याच्यामुळे तुम्ही विकल्या असतील. तर खूप त्यांचा जो गैरसमज आहे तो मी या व्हिडिओमध्ये मी इथे कमी करणार आहे, कारण कोंबड्यांची पोल्ट्री फार्मिंग जे आहे तर ते मला अत्यंत खूप प्र परवडलेलं आहे आणि एक महिला म्हणून एकटीने मी किती लाखांचं पॅकेज घेतलेलं आहे ते मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्की रिव्ह्यू करणार आहे, कारण खूप तगडा जे आहे पॅकेज मी इथे घेतलेला आहे आणि कमी अजिबात नाही आहे. पोल्ट्रीचा जो खर्च आहे तो माझा फक्त राहिलेला आहे, बाकी पोल्ट्री बांधलेली आहे दोन अडीच लाखाची, तेवढा खर्च माझा काही निघलेला नाही आहे, पण बाकी पूर्ण खर्च माझा निघून आलेला आहे. आणि कोंबड्यांमध्ये कावेरी गावरान कोंबड्यांमध्ये मला शंभर टक्के हे परवडलेलं आहे. मी तर म्हणेल की दुग्ध व्यवसाय म्हणा किंवा गोट फार्ममधलं मी अजून केलेलं नाही आहे. पण गोट फार्म चांगलं जरी असलं तरी पण माझा जो कावेरीचा बिझनेस आहे तो मी कावेरी म्हणा किंवा मी दुसरी दुसरी कुठलीही जात ठेवू शकते. असं नाही आहे की मी फक्त कावेरीचंच जात ठेवू शकते. पण मला कावेरी जर लकी आहे तर मी का नको करू. आणि मला घरी राहून महिलांनी काय करावं म्हणलं तर शेतकरी महिलांनी काय करायचं तर एकदम बे बेस्ट म्हणजे तुम्ही कोंबड्याच करा ना. कोंबड्यांचं पालनात काय प्रॉब्लेम आहे. आता इंजिनिअरिंग मुली जेवढं पॅकेज घेतात ना, बाहेर मुली इंजिनिअरिंग चार वर्ष शिकतात, तर चार वर्ष इंजिनिअरिंग शिकल्यानंतर ते एवढं पॅकेज घेतात ना, तर मी सांगेल की त्याच्यापेक्षा नक्कीच दोन तीन लाखाने माझं पॅकेज जास्त आहे. घरी राहून मुलांना बघून सगळं आवरून आणि प्लस आता एक गाय आहे तर गाईचं एवढं काही मला जास्त गाय गायांमध्ये इंटरेस्ट नाही आहे. पण मला इथे गोट फार्म लहानपणापासून शेळ्यांमध्ये शेळ्या मी सांभाळलेल्या आहेत आईच्या घरी आणि गाया माझ्या आई आईवडिलांच्या घरी गाय हा विषय नव्हता. पण मग कोंबड्या हा विषय माझ्या आजी आजी नेहमी कोंबड्या करायची, त्यामुळे हे जे आहे ना हे माझं लहानपण मला पुन्हा मिळालेलं आहे. गाय आल्यानंतर माझ्यामध्ये जी एनर्जी आली ती वेगळीच आहे. पण एक दोन गाय मी नक्की ठेवणार आहे. दुधापुरती गाय मी घरी ठेवणार आहे. बाकी गाईची जी गायांचे जे कष्ट असतात ते खूप आहेत आणि त्याला खूप एकखटी चार पाच गाया दुधाच्या असणं खूप गरजेचं आहे. आणि एवढं काही करणं माझ्याच्याने होणार नाही. माझा मुलगा खूप लहान आहे आणि मला कोणी सपोर्ट सिस्टम नाही आहे. असं म्हणतात सासू सासरे वगैरे इथे कोणी नाही आहे की आपले मुलं सांभाळतील असा माझा विषय नाही आहे. किंवा माझी आई जरी म्हटलं तरी आईला पण आईचं काम असतं, कधीमध्ये येऊ शकतात आई मावशी आणि ही मला कधीमध्ये येऊन भेटून जाऊ शकतात. आणि आपण कायमचं जर म्हटलं तर आपलं ज्यांना ज्यांना ज्यांची त्यांची फॅमिली आहे आणि त्यांनी त्यांनी त्यांची त्यांची फॅमिली चूज केलेली आहे, तर आपण आपल्या आपल्या मार्गाने जाऊन आता हे जे आहे तर प पूर्ण करायचं आहे. तर खूप सुंदर असा माझा प्लॅनिंग झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता बागामध्ये आता छोटं छोटं गवत यायला लागलेलं आहे. माझ्या कोंबड्या होत्या तेव्हा एवढंसुद्धा गवत नसायचं. आता प जे आहे तर पुढचं काम चालू आहे आपल्या गोट फार्मिंगचं. तर इथं येऊन पडलेलं आहे लोखंड येऊन पडलेलं आहे, तर याला काहीतरी म्हणतात आता ते मला नाही सांगता येते, पण मग ते प पाईप म्हणू आपण त्याला सध्या तरी. तर हे लोखंडाचे जे तुकडे आता हे कट करणार आहेत आणि इथे वरती जे आहे सेडसाठी काहीतरी बांधकाम करणार आहे. तर माणसं जे आहे मुरुम टाकायला आले होते, पण मुरुम जो आहे तर तो आलाच नाही. आमच्या इथे तीन टेलर मुरुम येणार होता पण लेट झालेला आहे. तर आता हे माणसांना काय काम द्यायचं, तर मग सुचलं असं की लगेचच आपण पोल्ट्री गोट फार्मिंगचं वरचं काम करून घ्यावं. आणि हे आहे तर मग लगेच कलर वगैरे करून घेतला आहे यांनी. फडक्याने चांगले पाईप जे आहे गंजलेले असतात, नवीन जरी म्हटलं तरी लोखंडाचं हे असतं त्याला, तर ते पुसून घेतलेले आहेत आणि मग त्याला कलर करायचं काम केलेलं आहे. इकडे पोल्ट्रीमध्ये आता चुना जो आहे तो चांगल्या पद्धतीने वाळलेला आहे. चुना वाळल्यानंतर आता तूस आणलेली आहे. आता तूस पूर्ण पोल्ट्रीमध्ये टाकून द्यायची आहे. तूस पूर्ण टाकून दिल्यानंतर हे पक्षी जे आहेत छोटे आपले तर इकडे शिफ्ट करायचे आहे. आणि छोटे पक्षी इकडे शिफ्ट केल्यानंतर म्हणजे ही जागा मोकळी होणार आहे आणि हे खत पण आता भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने गोट फार्म जे आहे आपला तर तो पण तिकडे काम चालू आहे. इकडे पोल्ट्रीचं पण काम चालू आहे. तर बाकीच्या लोकांना सांगायचं असं आहे की आमचं गोट फार्म बंद, आमचं कोंबड्यांचं जे कुक्कुटपालन आहे ते काही बंद झालेलं नाही आहे. फक्त अंड्यांचं प्रमाण जे आहे ते अचानक बंद झालं आहे. आणि माझ्याकडे नेहमी जे लोक कोंबडे घ्यायला यायचे, कोंबडी घ्यायला यायची, तर त्यांना जे आहे तर जो चक्कर आहे तो पडत आहे, कारण माझ्याकडे येऊन कुणी रिकाम्या हाताने कधी गेलेलं नव्हतं. पण असं झालेलं आहे की श्रावण आणि चार महिने हे बिझनेस मी एकटी सांभाळते आणि हे फक्त सकाळ संध्याकाळ जे आहे तर थोडंफार बघत असतात. हा पूर्ण बिझनेस माझ्या भरवशावर असतो आणि एवढ्या ज्या कोंबड्या आहेत तर सांभाळणं क सांभाळायचं काही मुश्किल काम नाही आहे. कोंबड्यांचं खूप सोपं काम जरी असलं तरी जे एवढे अंडे निघले तर एवढे अंडे सेलिंग करणं श्रावण ते दिवाळीपर्यंत माझ्यासाठी मोठी रिस्क होती. तर मला वाटलं की पैसे करून मुलांची फीज वगैरे किंवा राहिलेले जे पैसे आहेत तर जिकडे तिकडे भरून हे पैसे जे आहेत तर मार्गी लावून घ्यावी कोंबड्यांचे, असं आमच्या डोक्यात होतं. आणि आम्ही हा विचार दोघांनी विचार करूनच हा निर्णय घेतलेला होता की कोंबड्या सगळ्याच विकायच्या. अगदी खूप वाईट वाटत होतं, पण मग त्याला पर्याय नसतो, वाईट वाटून काही उपयोग नसतो. आणि पुढे लगेच आता एक लॉट आपण ऑर्डर करणार आहोतच. आणि खूप जणांना असं वाटतं की नाही परवडलं, तर असं अजिबात झालेलं नाही आहे. खूप चांगला तगडा इथे इन्कम आपण घेतलेला आहे. पण इन्कमच्या रिलेटेड आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, कारण हे सध्या जे आहे तर तूस पसरायचं काम चालू आहे पोल्ट्रीमध्ये. तूस जे आहे तर आपल्याला मिळत आहे ते आठ रुपये किलोनी. तर ही गोण्या ज्या आहेत ते आपल्याला रिटर्न कराव्या लागतात, कारण ह्या गोण्यांचे पण चार्जेस आपल्याकडून घेतले जातात. आणि कोंबडीचं जे खत भरलेलं आहे तर त्या गोण्या आमच्याकडून फ्रीमध्ये जातात त्यांना, कारण जसं की आपल्याला त्या गोण्यांचे आपलं खाद्याच्याच गोण्या असतात, त्यांची जी क्वालिटी असते ती लो क्वालिटी असते, चांगलीशी क्वालिटी नसते त्या गोण्यांची, अगदी कागद होईल अशी पण नसते, थोडीशी लो क्वालिटीमुळे त्या गोण्यांची मग किंमत जी आहे तर कमीच असतात. अगदी पाच रुपयाने गोणी मागतात आणि त्यामुळे ह्या गोण्या अशा वापरून टाकलेल्याच बऱ्या. आणि ह्या गोण्या त्याच्यामुळे आता असं वाटतं की आपण आपल्या घरगुतीच वापर करावा किंवा यांना शिवून एखादा बारदाना करून घ्यावा. तर ही माणसं जे आहे तर मुरूम आलेला नाही आहे, त्यांना मुरूम टाकायचं काम दिलं होतं. तर हे आता इथे तूस पसरून देणार आहेत. मध्ये जे आहेत पार्टिशन केलं आहे, तुम्ही ह्या विटा जे बघितलेले आहेत ना, तर ते मध्ये आणखीन एक पार्टिशन केलेलं आहे. म्हणजे इकडं जे आहे तर आम्ही हॉल ठेवणार आहोत खाद्य ठेवण्यासाठी. बरंचसं काही जे आहे ना तिकडे खूप पसारा होतो, तर खाद्य वगैरे आता गोट फार्मिंगचं पण आपल्याकडे बरंचसं मटेरियल येणार आहे, तर क त्यांना पण खायला खाद्य वगैरे आणायचं आहे. आता गिन्नी पण आपली फूट करायला लागलेली आहे, तर गिन्नी पण आपण कापून घेणार आहोत. गिन्नीचा पण मला व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा राहिलेला आहे. गिन्नीमध्ये खूप जास्त प्रमाणात गवत पण झालेलं आहे, तर ते गवत पण काढून घ्यायचं आहे. खूप चिबू काट्याचं प्रमाण खूप जास्त झालेलं आहे वावरामध्ये. आता एकदा वावरातलं काँग्रेस पण उपटून घ्यायचं आहे बागातलं. आणि खूप कामं आहेत. आता पेरूचा बाग आहे, नारळ आहेत. तसं नारळाचं इन्कम खूप लोमध्ये चालू आहे. नारळ खूप मला वाटतं चार एक महिन्यापूर्वी नारळ गेल्यानंतर अजूनही नारळाला इथे कोणी गिऱ्हाईक आलेलं नाही आहे. त्याच पद्धतीने पेरूच्या बागाचं पण सेम अशीच गंमत आहे. पेरू जे आहे तर ते खूप गळायला लागलेले आहेत आणि आता ते त्यांना पण औषध मारून घ्यावे लागेल. तर हे सगळी जी शेतातली कामं आहेत ना तर आणि तर ती सगळी करायला तर मी मोकळी झालेली आहे. कारण काय व्हायचं की कोंबडे खूप असायचे, खूप कस्टमर असायचे आणि सातशे आठशे रुपये मिळायचे दोन कोंबडे गेले तरी पण. मग तिथे एक अर्धा पाऊण तास लागायचा, कोंबडा पकडा, बांधा, वजन करा, द्या. तर हे एकखटी केल्यामुळं काय झालेलं आहे, मी फ्री झालेली आहे आणि मी आता माझं शेतातलं गवत वगैरे काढू शकते, पेरूच्या बागातलं गवत काढू शकते. आणि गोट फार्म झाल्यानंतर तर विचारायलाच नको, मी खूप चांगल्या पद्धतीने गोट फार्म सांभाळेल, मला याची पूर्ण गॅरंटीच आहे. कारण लहानपणापासून मी जे शेळ्या बकरमध्ये आहे त्याच्यामधलीच म्हटलं तरी चालेल. माझ्या आईच्या ज्या आहे लग्नापर्यंत शेळ्या होत्या आणि त्यानंतर पण तिने त्याचे शेळ्यांचं उत्पन्न चालूच ठेवलं होतं.
इव्हाना मी तिला पुन्हासुद्धा म्हणत आहे की तू एखादी शेळी घे, शेळ्यांमध्ये खूप चांगलं इन्कम आहे. मी एकटी करत नाही तर मी सगळ्यांना सांगत असते आणि मी केल्याबद्दल तुम्ही मीच करते म्हणून नाही आहे, तर तुम्ही पण माझ्याबरोबर कमवा असं पण मला वाटतं. तर मी सगळ्यांना सांगते की तुम्ही पण कुक्कुटपालन करा, महिलांनी घरी बसू नका. अगदी पन्नास कोंबड्या करा, घरापुरती दहा अंडे, विकण्यासाठी वीस अंडे केले तर भरपूर आहे. जर तुम्हाला जास्त जागा नसेल तर एक दोन गुंठ्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने कुक्कुटपालन होऊ शकते. खूप लोकांना वाटतं की दोन तीन गुंठ्यामध्ये आम्हाला जागा नाही आहे असं म्हणून काहीच उपयोग नाही आहे. अगदी खुराडं जरी घेतलं ना तरी त्याच्यामध्ये वीस कोंबड्या आरामशीर बसतात. वीस कोंबड्या म्हटलं तरी तुमचे दहा अंडे विकायला होतात, दहा अंडे डेली होतात. अगदी तुम्ही बॉयलर कोंबड्या घेतल्या तरी चालेल, बॉयलरचं पण खूप छान प्लॅन आहे. मी तुम्हाला सांगेल की तुम्ही माझ्याकडे कावेरी गावरान आहे म्हणूनच कावेरी नाही तर तुम्ही कुठली कोंबडी करा, पण काहीतरी काम करा. आणि कोंबड्यांमध्ये उत्पन्न आहे. बॉयलरचं अंडं देखील पाच सहा रुपयांनी आहे. फक्त एवढंच आहे की बॉयलर कोंबड्यांना जर आजार आला ना तर तो सगळ्या कोंबड्या घेऊन बसतो. म्हणून इथे आम्ही बॉयलरचं माझं तर खूप ड्रीम आहे की मोठा असा बॉयलरचा प प्लॅन प्रोजेक्ट करावा. पण आमच्या शेती आणि क्षेत्र कमी असल्यामुळे आणि बजेट आमच्याकडे अजिबात नाही आहे, त्यामुळे आम्ही बॉयलरचा प्लॅन इथे सध्या तरी स्किप केलेला आहे. ज्यावेळी मी स्वतःची चार पाच एकर जमीन आम्ही घेऊ आणि त्याच्यानंतर मी तिथे नक्कीच मोठा बॉयलरचा प्लॅन करेल. पण अजून अज आमच्याकडे काही एवढं इन्कम नाही आहे की आम्ही चार पाच एकर जमीन, खूप महाग झालेल्या आहेत जमिनी पण पण प्लॅन आहे की एकदम अशी चार पाच एकर जमीन एक दिवस घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपलं कोंबड्यांना एक एकर घास करायचा, एक एकर पूर्ण आपला प्लॅनिंग राहणार आहे पोल्ट्री फार्मिंगचा आणि दोन एकर मका, म्हणजे पूर्ण जे आहे हे कोंबड्यांचंच खाद्य राहणार आहे आणि कोंबड्यांवरतीच आपलं घर चालणार आहे. तर असा माझा भविष्याचा प्लॅन राहणार आहे. आणि हे माझे स्वप्न आहेत आणि स्वप्न बघायला काही प्रॉब्लेम नाही आहे. स्वप्न खूप मोठे मोठे बघावी. कुणीतरी सांगितलेलं आहे की मोठे मोठे स्वप्न बघा, ते स्वप्न बघितले तरच पूर्ण होतात. माझं एक स्वप्न नाही आहे, माझे शंभर स्वप्न आहे. शंभर स्वप्नातले माझे दहा स्वप्न पूर्ण झालेले आहेत आणि मी ह्या वर्षी बघितलेले स्वप्न माझं पुढच्या वर्षी पूर्ण होतं. त्यामुळे मी स्वप्न बघायला अजिबात घाबरत नाही. इतके स्वप्न असतात आणि डेली माझे स्वप्न एक नवीन नवीन असतात आणि ते पूर्ण होतातच होतात. आणि मी असे काही चांगले स्वप्न बघत असते, कारण मोठं होण्याचं स्वप्न, मुलांसाठी हे करण्याचं, माझे माझी फॅमिली माझ्यासाठी सगळ्यात अगोदर आहे आणि फॅमिलीसाठीच मी हे सगळं करत आहे. म्हणजे फॅमिली म्हणजे येणार पहिले माझी मुलं. तर मुलांचं चांगलं शिक्षण कसं करायचं त्याच्यासाठी लागणार आहे भरपूर पैसा. भरपूर पैसा फक्त नवऱ्याच्या जीवावरतीच येणं शक्य नाही आहे, कारण ते पण खूप कष्ट करत आहेत. त्यांनी आत्तापर्यंत त्यांचं आयुष्य जे आहे कष्टातच गेलेलं आहे. अगदी त्यांचं स्कूल कॉलेज सुटल्यापासून तर ते माणूस काम करत आहे, तर आत्तापर्यंत त्यांचं कामच चालू आहे आणि त्यांचा विचार मीच केला पाहिजे, कारण मी नाही केलं तर कोण करणार. म्हणून मी इथे उभी राहिलेली आहे. साधारण एक वर्षामध्ये मी त्यांना खूप मोठं पॅकेज जे आहे आम्ही दोघांनी एकत्र मिळून केलेलं आहे. तर इथे पोल्ट्रीचं काम त्यांनी करायला जरी दिलेलं असलं तरी त्यांचं पण काम चालूच आहे आणि इथे मी सुद्धा माझं माझं काम करून इथे आलेले आहे. घरातलं सगळं आवरून मी इथे आलेलं आहे आणि इथे तूच सगळी पसरून झालेली आहेत. आता इथे पिल्लांची शिफ्टिंग होणार आहे. आपले जे पलीकडे पिल्लं आहे तर ते इथे शिफ्ट होणार आहे. तर चला आपण बघणार आहोत की पिल्लं जी आहे तर इकडे शिफ्ट कशी करणार आहोत आपण, तो पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी इथे घेऊन येणार आहे.
तर यांचं काम चालू आहे आणि इथे जे आहे मी बघायला आलेले आहे की तूस व्यवस्थित पसरवलेली आहे की नाही आहे, किती गोण्या पसरायच्या आहेत, हे सगळं जे अंदाज आहे तो माझा स्वतःचा असतो की एवढ्या एवढ्याच गोण्या इथे पसरायच्या, यापेक्षा जास्त एक गोणी पण इथे आलेली गेली नाही पाहिजे. म्हणजे बजेट इकडे तिकडे होऊ द्यायचं नाही. दोन तीन गोण्या शिल्लक आपल्या ठेवायच्याच आहे, कारण नसल्या असलेल्या त्या उपयोगी पडतात. म्हणून मी गोण्या इथं एक गोणी त्यांना आणखीन कमी करून जे एवढे त्याच भूस ते तूस जे आहे ते पसरून द्यायला लावलेले आहे. तर मी पोल्ट्रीतून बाहेर आलेली आहे आणि गोट फार्मिंगकडे मी आलेले आहे. तर गोट फार्मिंगकडे काय काय काम झालेलं आहे मी ते बघत आहे. काम सगळं हेच करून घेत आहे. मी ते फक्त तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे की यांनी ह्या माणसांना जे काम सांगितलं ते कुठपर्यंत आलेलं आहे. तर तुम्ही पहिलं बघितलं होतं की यांना कलर केलेला नव्हता, आता फक्त दोन तीनच पोल आहे त्यांना कलर करायचं राहिलेलं आहे. तर ते पण त्यांचं काम चालू आहे. आणि आज असं आहे की काम जसं मी तुम्हाला म्हटले होते की मुरमाचं जे काम होतं ते पेंडिंग मुरुम आलेला नसल्यामुळे तर बरीचशी माणसं बिना कामाची इथे बसलेली आहेत आणि पेमेंट त्यांना करावंच लागणार आहे. तर एक जे तात्या आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मला इथे हेल्प केलेली आहे. आज मला गवतापासून सुट्टी मिळणार आहे कारण तात्यांनी इथे गवत घेतलेलं आहे. तात्या म्हटले की दोन वजे जे आहेत मी ते गवताचे घे घेणार आहे आणि ते घेत पण आहे. तर एखाद्या वेळेस मला वाटलं तर मी जाणार संध्याकाळी गवताला, नाहीतर मग तात्यांचं गवत किती आहे त्याच्यानुसारच मी इथे बाहेर जाणार की नाही ठरवणार आहे. आणि चला आज मला सुट्टी भेटलेली आहे. गाय बिचारी माझी आता बिना खूप जा जास्त गवत खाणार आहे. गाईला जास्त खायला काही नाही आहे, गिन्नी वगैरे अजून मोठी झालेली नाही आहे, तर गिन्नीला पण आपण एक दिवस गरका नक्की मारणार आहोत. तर हे जे आहे मुरुम अशा अशा पद्धतीने टाकलेलं आहे. पलीकडे जे आहे साईड मुरुमाची राहिलेली आहे, तर तीन टेलर मुरुम अजून येणार आहे आणि मुरुम लवकर भेटत लवकर इकडे भेटत नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे जे माझं सगळं काही काम चालू आहे ते मला कसं वाटतं आहे तुम्हाला, तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओवर लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.